विधानसभेला फक्त एकेचाळीस दिवस राहिल्याचं विधान uddhav thackeray केलंय आणि त्यानुसार कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचनाही दिल्या. दुसऱ्या बाजूला राज्य सरकारही निवडणुकीसाठी पूर्ण तयारी करत असून लाडक्या बहिणी पाठोपाठ आता लाडक्या भावासाठीही योजना आणल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवारांनीही त्यांचं रिब्रँडिंग सुरू केलं असून अजित पवारांच्या सभांबरोबरच त्यांच्या कपड्यांमध्येही पिंक कलर दिसू लागलाय. भाजपचं महत्त्वपूर्ण असं maharashtra प्रदेश अधिवेशनही पुण्यात पार पडलं. मात्र थेट निवडणुकांच्या दृष्टीने रणनीती आखत मैदानात उतरले तर ते sharad pawar. जवळपास रोजच अजितदादांचा कोणता ना कोणता आमदार किंवा मोठा पदाधिकारी शरद पवारांची भेट घेतोय. मात्र याची तयारी शरद पवारांनी काही महिने आधीच केल्याचं चित्र आहे. नेमकं कसं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या शरद पवारांनी नेहमीप्रमाणे निवडणुकीच्या तोंडावर इनकमिंग चालू केल्याचं चित्र आहे. खरं तर पक्ष विचारधारा न बघता बेरजेचं राजकारण करत राहणं हेच शरद पवारांच्या राजकारणाचं एक वैशिष्ट्य आहे. छगन भुजबळ, गणेश नाईक, भास्कर जाधव अशा अनेक नेत्यांना पक्षात ओढत शरद पवारांनी एकेकाळी शिवसेनाही रिकामी केली होती. मात्र सध्या sharad pawar हे बेरजेचं राजकारण वापरतायत ते त्यांचा पक्ष पुन्हा उभा करण्यासाठी. यासाठी अजित पवारांबरोबर गेलेल्या अनेक नेत्यांच्या घर वापसीचा प्लॅन sharad pawar यांनी आखलाय. शनिवारी दिवसभर अजितदादांचे आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांची भेट घेतल्याच्या बातम्या होत्या. त्याआधी पिंपरी चिंचवड येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन sharad pawar गटात प्रवेश केला. त्यावेळी माजी नगरसेवकांसह आजी माजी अशा तीस पदाधिकाऱ्यांनी sharad pawar गटात प्रवेश केला. सिंदखेडा vidhansabha मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांचं राईट हँड समजले जाणारे कामराज निकम हे देखील राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत. असंच अजितदादा गटाच्या दुसऱ्या फळीतल्या अनेक नेत्यांना शरद पवारांनी टार्गेट केल्याचं कळतंय. मात्र या सर्वात एक इंटरेस्टिंग पॅटर्नही आहे. जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा ekanath शिंदेबरोबर जाणाऱ्यांना uddhav thackeray यांनी गद्दार म्हटलं, पन्नास खोकेसारखं नरेटिव्ह चालवलं, शिंदेबरोबरच्या नेत्यांना आणि आमदारांना कायमची दारं बंद केली. मात्र sharad pawar नेमकं याच्या उलट वागले. त्यांनी अजितदादांबरोबर गेलेल्या आमदारांना गद्दार नाही म्हटलं, सोबतच पक्षात फूट पाडण्याबाबतही कायम साशंकता ठेवली. एवढी की बराच वेळ अजितदादा आणि sharad pawar मिळून तर हा फुटीचा गेम खेळत नाहीयेत ना, असं नेरेटिव्ह तयार झालं होतं. यामुळे अजितदादांबरोबर गेलेल्या सर्वच आमदारांनी उघडपणे शरद पवारांविरोधात स्टँड घेतला नाही. काही आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी निधीसाठी अजितदादांची साथ दिली, मात्र शरद पवारांनाही नाराज केलं नाही. आता हेच आमदार आणि पदाधिकारी महायुतीत न्याय मिळत नाहीये असं सांगत शरद पवारांकडे परत येत आहेत. शरद पवारही खुल्या मनाने त्यांचं स्वागत करतायत. थोडक्यात सोडून गेलेल्या लोकांना गद्दार न म्हणण्याची शरद पवारांनी जी स्ट्रॅटेजी आखली होती त्याची फळं आता मिळतात.
sharad pawar नेमकं याच कारणासाठी गेलेल्या आमदारांना गद्दार म्हणाले नव्हते का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.